आजच्याच दिवशी म्हणजे सत्तावीस जुलै सतराशे एकसष्ट रोजी माधवराव बल्लाळ भट उर्फ थोरले माधवराव पेशवे हे मराठा साम्राज्यातील चौथे पेशवे बनले. थोरले बंधू विश्वासराव हे पानिपतच्या युद्धामध्ये धारातीर्थी पडल्यामुळे माधवरावांना वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी पेशवाईची वस्त्र मिळाली. त्यांच्या वतीनं रघुनाथराव म्हणजेच राघोबादादा हे कारभार पाहू लागले. माधवराव वयानं लहान असले तरी बुद्धिमान असल्यामुळं या कमी वयामध्ये राज्यकारभार स्वतः चालवण्याची धमक आणि बुद्धी त्यांच्या अंगी होती. पानिपतच्या लढाईमध्ये झालेली मराठी सत्तेची मानहानी भरून काढण्याचं काम आणि मराठी सत्तेला वैभव प्राप्त करून देण्यासाठी विशेष प्रयत्न माधवराव पेशवे यांनी केले. मराठा साम्राज्यातला एक प्रामाणिक, जिद्दी व प्रजाहित दक्ष असा शासक म्हणून माधवरावांचा उल्लेख केला जातो.